Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, बातमीपत्र बार्शी तालुक्यातील गौडगाव मधील बार्शी तुळजापूर रोडवरील ओढ्यामधील पुलाखालील सर्व नळ्यामध्ये घाण अडकल्यामुळे नळ्यामधून कुठल्याही प्रकारचं पाणी जात नाही. या ठिकाणी अति पाऊस झाला तर नळ्यामधून पाणी जात नाही, त्यामुळे संपूर्ण पूल वाहून जाऊ शकतो. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकाला याचा धोका होऊ शकतो. त्यामुळे याची दखल PWD बांधकाम विभागाने घ्यावी. या सर्व नळ्यामधील साफसफाई करून घ्याव्यात. प्रतिनिधी राहुल गुरव, DR news.